ह्या फुल आंदोलनाच्या लढ्यासाठी बारा दिवस जेल काढणार मी कार्यकर्ता असेल.
बरं.
बाणाईत बाणाईत प्रहार अध्यक्ष.
बाणाईत बाणाईत हा प्रहारचा आहे,
हो.
प्रहार.
बच्चू कडूचा कार्यकर्ता आहे.
आणि मला खऱ्या अर्थाने आज अभिनंदन याच्यासाठी करतो का मी साऱ्या गावात इथं बसलेलो होता, आता योगायोगाने आज तुमची भेट झाली, चांगलं वाटलं का आपण ज्या पद्धतीने का पुढच्या दिशेने का भक्तांची देखील लूटमार नाही झाली पाहिजे, आम्ही पण त्या गोष्टीला समर्थन करतो.
एक नंबर.
एक नंबर.
इकडं कुठं प्रहार आहे, इकडं कुठं प्रहार आहे.
शिर्डी मतदारसंघासह अहिल्यानगर जिल्ह्यात अबालवृद्ध आणि युवकांमध्ये आपली वेगळी प्रतिमा बनवत अभूतपूर्व लोकप्रियता मिळवलेले युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील काल शिर्डीत अचानक भल्या सकाळी आले व त्यांनी फुल मार्केटमधील शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि त्यानंतर शिर्डीतील प्रसिद्ध अण्णा मिसळ येथे मिसळचा आस्वाद घेतला. समवेत बाबासाहेब कोते, माजी उपनगर अध्यक्ष अभय शेळके, निलेश कोते, सचिन तांबे, विलासाबा कोते, दीपक वारुळे, संदीप पारख, पारस जैन यांसह ग्रामस्थ उपस्थित होते. आणि सुजय विखे पाटील हे फुलांची उठवलेली बंदी याबाबतचा न्यायालयाचा आदेश वाचून दाखवत असताना आपली त्यामागची भावना काय आहे हे सुद्धा सांगत होते. याचवेळी अण्णा मिसळ येथे नाश्ता करण्यासाठी मागील टेबलवर प्रहारचे शहर अध्यक्ष अमोल बाणाईत बसले असताना त्यांनी हा संवाद ऐकताच सुजय विखे पाटील यांचे अभिनंदन करत त्यांचे आभार मानले व प्रहार पक्ष जरी तटस्थ असला तरी शिर्डी ग्रामस्थ आणि साई भक्तांच्या चांगल्या निर्णयासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत असा शब्द या प्रसंगी अमोल बाणाईत यांनी देताच सुजय विखे आणि माजी उपनगराध्यक्ष अभय शेळके यांनी त्यांच्या या भूमिकेचं स्वागत करत कौतुक केलंय.
ह्या फुल आंदोलनाच्या लढ्यासाठी बारा दिवस जेल काढणार मी कार्यकर्ता असेल.
बरं.
बाणाईत बाणाईत प्रहार अध्यक्ष.
बाणाईत बाणाईत हा प्रहारचा आहे,
हो.
प्रहार.
बच्चू कडूचा कार्यकर्ता आहे.
आणि तुम्हाला खऱ्या अर्थाने आज अभिनंदन याच्यासाठी करतो का मी साऱ्या गावात इथं बसलेलो होता, आता योगायोगाने आज तुमची भेट झाली आणि त्या निमित्ताने आपले पुढचे विचार आम्हाला ऐकण्यास चांगलं वाटलं का आपण ज्या पद्धतीने का पुढच्या दिशेने का भक्तांची देखील लूटमार नाही झाली पाहिजे, आम्ही पण त्या गोष्टीला समर्थन करतो का भक्तांची या ठिकाणी लूटमार नाही झाली पाहिजे. येणारा जो साई भक्त आपल्या शिर्डीमध्ये बाबांच्या दर्शनासाठी, म्हणजे शिर्डीमध्ये जो पूर्वीचा जो जो भाग होता शिर्डीचा आणि आत्ताचा जो भाग आहे दादा, आपल्या दृष्टिकोनातून सर्व काही बदलतोय आणि आम्ही देखील आपल्यासोबत कुठेतरी चांगल्या निर्णयासाठी आम्ही तुमच्या सोबत राहू दादा या ठिकाणी.
मतदान कर, मतदान.
विरोधक आहेत शिर्डीत, पण काही दोन तीन जण जर सोडले, बाकीचे विरोधक जे आहेत ते आपण म्हणतो ना योग्य योग्य ठिकाणी तर त्याला समर्थन देणार आहे.
हम्म. लाईनीत येते
यातला अमोल म्हणजे बघा तुम्ही,
हे तुमच्यापर्यंत येऊन देते नाही लोक यांना.
नाही, साई भक्ताला त्रास होतो ना.
हा,
तीन वर्षापासून किती जत्रा कमी झाली, बाबाजवळ येणं
हम्म
म्हणजे एवढं
किती कमी झालं.
तुम्ही ना डायरेक्ट
एवढं
त्या ठिकाणी आम्ही
साई भक्त
दादाकडे गेलं पाहिजे.
आंदोलन जरी केलं ना दादा, आमच्यावर गुन्हे जरी दाखल झाले ना, बारा दिवस एकटा एकमेव कार्यकर्ता दादा मी जेलमध्ये होतो त्या संदर्भामध्ये, पण आमचा काही गोष्टीला विरोध पण होता.
बोलतात.
जसं दादांनी सांगितलं, विरोध या गोष्टीला होता का भैयांचा सर्वांचा गावांचा सगळ्यांचा विषय एकच होता का भक्तांची होणारी लूटमार, तर आम्ही त्या गोष्टीला समर्थन देत नाही.
बस बस बस
बस.
Thank you.
मतदान कर, मतदान घडून आण.
आहे का सर?
हा हा हा.
एक नंबर.
एक नंबर.
कुठं प्रहार आहे, इकडे कुठं प्रहार आहे?
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क पाच कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक चार. संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सत्तर शून्य सात.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.